मला वाटतं की जामनेरला जेवढा निधी आला नसेल तेवढा निधी गोविंद शेठ तुम्ही आमच्याकडून या ठिकाणी पळवलेला आहे, जामनेरपेक्षाही जास्त. सगळी रस्ते बघा, गटार बघा, आपण लग्न लावण्यासाठी आपण त्याचे डोम बघा, शादीखाने बघा, व्यायामशाळा बघा, सगळ्याच मंदिरांचा कायापालट आपण किती मोठ्या प्रमाणात केला. शेकडो कोटी रुपये आपण मंदिरांना या ठिकाणी दिले. वेगवेगळ्या त्रिविक्रम महाराजांच्या मंदिराचा आपण सगळा कायापालट त्या ठिकाणी केला, त्याचं काम अजून सुरू आहे काही अपूर्ण आहे. स्मशानभूम्या तर अशा आहे की आम्हाला वाटतं जामनेरला ना ठेवला मला बरं आहे, आपल्या इथे ठेवलं तर बरं राहील. इतक्या चांगल्या स्मशानभूम्या, संरक्षण भिंतीत गावाला लागलेल्या आहे आणि आतापर्यंत गाव शेवटचं ते वाहून गेलं असतं, खरं सांगतो मी तुम्हाला. पण त्याही आपण या ठिकाणी दिला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण या गावामध्ये दिला आणि 10 वर्ष आपण आपली सत्ता असताना या ठिकाणी विजयाताईंच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर असं काम या गावामध्ये शहरामध्ये उभं केलेलं आहे. गोविंद शेट्टी आता मागणी केली, या ठिकाणी त्यांनी दवाखान्याचा विषय मांडला, तो आपण तात्काळ मार्गी लावतोय. बस स्टँडचा विषय आपला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जागा जी आपली आहे ती फार छोटी आहे. बस स्टँड कुठे करायचं काय करायचं बऱ्याच दिवसापासून आपली चर्चा सुरू आहे. मी आपल्याला विचारतोय पण अजून तेही त्या ठिकाणी जमत नाही. एकदा तुम्ही एकमत करा आणि मला सांगा. अतिशय सुंदरसं बस स्टँड जामनेरला आपण खूप मोठं चांगलं बस स्टँड बांधलेलं आहे, तसं बस स्टँड शेंदुर्णीला सुद्धा आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी बांधूया. त्याचबरोबर आता पहूर शेंदुर्णीत भानगडी लावू नका, तो विषय आजचा नाही आहे. तर मला वाटतं की अनेक कामं आपण आपल्या शेंदुर्णी शहरामध्ये केली, कुठे आपण निधीसाठी हयगय केला नाही. गोविंद शेट्टर अर्धे दिवस मुंबईतच राहत होते, तिथे रोज उठले की माझ्या रोज बस गुड्डीशन कपाळी बशाचं काम झालं होतं त्यांचं. मी दार उघडलं, ऑफिसमध्ये आलो सगळे 8-9 वाजता की गोविंद शेट्टर पहिले आहेच पत्राचा गठ्ठा घेऊन. अरे म्हटलं यार, एकटा महाराष्ट्र एकीकडे सगळा आणि एकटा शेंदुर्णी एकीकडे होतं. इतके कागदपत्र आणि इतके प्रस्ताव आणि इतक्या सह्या त्यांना कराव्या लागत होत्या. पण गावाचा विकास हाच एक ध्यास त्या ठिकाणी होता. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता मला वाटतं महिनाभरामध्ये होऊन जाईल. आपण पाईपलाईन टाकली, लांबून पाणी आणलं, एवढा मोठा शेकडो कोटी खर्च केला, तोही प्रश्न आता कायमस्वरूपी आपला मार्गी लागलेला आहे. आणि म्हणून मी यावेळेला विनंती करायला आलेलो आहे, दादा असतील, गोविंद शेठ असतील, अमृत बापू असतील, सगळे आपली मंडळी या ठिकाणी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला पुन्हा गावाचा विकास करायचा आहे. तुमच्या गावाचा पूर्ण कायापालट करायचा आहे. लोकं म्हणतात आता सगळ्यात चांगलं गाव कोणतं, सगळ्यात चांगलीच नगरपालिका कोणती, तर ती म्हणतात जामनेरची आहे. बरोबर आहे ना? नाही तर मी तारीफ करतोय असं नको व्हायला.
सगळे म्हणतात तुम्ही 10 जिल्ह्यामध्ये जा, सगळे लोक आता जामनेर बघायला येत आहेत, तिथे सोनमठचं गार्डन बघायला येत आहेत, ते फाउंटन बघायला येत आहेत, ते मंदिर बघायला येत आहेत, वाघूरला त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे खूप मोठा कायापालट आपण जामनेरमध्ये केला आणि त्याच्या खालोखाल किंवा त्याच्या बरोबरीत किंबहुना त्यापेक्षा काही जास्त निधी आपण शेंदुर्णीमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून पुढच्याही काळामध्ये आपल्याला शेंदुर्णीचा अधिक विकास या ठिकाणी करायचा आहे. आता भागपूर होतं आहे आपलं, भागपूरमधून आपण पाणी आणतोय, 1800 कोटी रुपयाचं टेंडर आता 2-3 दिवसामध्ये त्याचं वर्क ऑर्डर होऊन जाईल. ते झालं की आपण तापी नदी अडून पाणी इकडे आणतोय. शेतकऱ्यांना आपल्याला पाणी द्यायचं आहे. मी आपल्याला वचन दिलेलं आहे की या 4 वर्षात राहिलेल्या, आता 1 वर्ष झाला, अजून 4 वर्ष आपले राहिलेले आहेत. मीच त्या खात्याचा मंत्री, जलसंपदा खात्याचा, आपल्या भागातील एकर एकर जमीन मला सिंचनाखाली आणायची आहे. सगळ्या जमिनीला पाणी द्यायचं आहे, बारमाही आपल्याला पाणी द्यायचं आहे की ज्यामुळे शेतकऱ्याचं जीवनमान बदलणार आहे, बागायती त्याची शेती होणार आहे. पावसाच्या पाण्यावर कोरडवाहूवर आता कोणाचंही काही भवितव्य काही नीट दिसत नाही आणि त्यामुळे आपल्याला शेतीला पाणीसुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. रस्ते आपण बघितले असेल तर रस्त्यांचं कामगिरी वेगाने चालू आहे. सगळ्या बाजूला तुम्ही कुठेही जा, सगळा देश आता बदललेला आहे. रेल्वे 10 तास लागत होते, ते आता 6 तासात रेल्वे धावायला लागलेले आहेत, फास्ट ट्रॅक पडलेले आहेत, विमान सेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे, नवीन नवीन इन्फ्रास्ट्रक्चर येत आहेत. मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देश बदलत चाललेला आहे. 11 वर्षापूर्वी मोदीजींनी या ठिकाणी चार्ज घेतला हातामध्ये, पंतप्रधान झाले. अगदी गरीब आमच्या महिलांना गॅसपासून, त्यांना राशनपासून, त्यांना घरापासून, त्यांना घरात दिवा असेल, घरापर्यंत पाणी असेल, शौचालय असेल, भांडे असतील, कारागिरांना पेट्या असतील, आलं तुमच्याकडे सगळं सगळं आलेलं आहे, काहीच आलेलं नाही. म्हणजे गरीब कल्याणाच्या सगळ्या योजना सरकार आपल्याला देत आहे, मोदीजी आपल्याला देत आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला देत आहेत, सगळे देत आहेत. STमध्ये मी नेहमी सांगतो की STमध्ये मी आता जाता येताना पाहतो सगळ्या आमच्या भगिनी दिसतात, माणसं दिसताच नाही. सगळ्या कुठेही बघा, सगळ्या खिडक्यामध्ये 10 खिडक्याचा एखाद्या खिडकीत माणूस दिसतो, 9 खिडक्यामध्ये सगळ्या आमच्या भगिनी असतात. मी मध्येच 8-6 महिन्यापूर्वी विचारलं, म्हटलं का रे बाबा माणसं काय प्रवासच करत नाही का आता? तर कोणी सांगितलं तर फटफट्यावर जातात. नंतर मी अजून बारीक तपास केला तर मग मला कळालं अर्ध तिकीट. म्हणजे आता कुठेही तुम्ही कुठेही बघा, कोणी आजारी पडलं, जळगावला जायचं आहे, पाचोला जायचं आहे, आपण काय म्हणतो, जाय तूच जाऊन ये बाई. कोणाकडे साखरपुडा आहे, काही कार्यक्रम आहे, जाय तूच चालले जाय. दवाखान्याचं काम आहे, तूच चालले जाय. लग्नाचं काम आहे, जाय तूच चालले जाय. हा काय आलं? पूर्वी असं होतं की तू बाईच घरात, बाई माणसाचं काम आहे काय बाहेर जाणं, मी जातो. आता आम्हीच काय म्हणतो, जाय तूच चालले जाय ना. का म्हणतो आम्ही हे अर्ध तिकीट, आम्हाला 100 रुपये लागतात, तुम्हाला 50 रुपये लागतात येऊन जाऊन, आम्हाला 200 लागतात, तुम्हाला 100 रुपये लागतात. एवढा फरक या ठिकाणी झालेला आहे. आणि आता तर लग्नात जर असलं की बाई म्हणते फक्त त्या ऐराले 100 रुपये जाय ना, त्या लाडक्या बहिणीचे भेटले 1,500, आता तर आले.
भरून टाक त्यातून, करून टाक त्यातून, घेऊन टाक. आजारी पडलाय, सफरचंद घेणं, केळं घेणं, काही घेऊन जाणं आहे आपण म्हणून द्या मग 50 रुपये 100 रुपये काही घ्यायला आहे त्या लाडक्या बहिणीचे. हां, तो पगार नाही लागत या, म्हणजे आता असं चाललेलं आहे. म्हणजे आता आपल्या भरोश्यावर, म्हणजे आमच्या भगिनीच्या भरोश्यावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. बचत गटाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये, हजारो कोटी रुपये आम्ही आमच्या भगिनींना कर्ज देतोय. सक्षम झाल्या पाहिजे, पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की अशा पद्धतीने आता बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण या ठिकाणी चाललेलं आहे. शाळेत शिकणाऱ्या मुली मोफत शिक्षण आहे, उच्च शिक्षण त्यांना मोफत आहे, मुलांना आता स्कॉलरशिप आहे, त्यांना शिक्षण मोफत आहे, STमध्ये मुलींना सवलत आहे, सगळ्या गोष्टी आता होत आहेत. आणि हे का होतं आहे तर मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून होत आहे. यापूर्वी असं कधी झालं नाही. प्रत्येकाला घर, प्रत्येकाच्या घरी नळ, प्रत्येकाला लाईट, प्रत्येकाला शौचालय, प्रत्येकाला मोफत धान्य. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला मोफत धान्य मिळालं. त्यावेळेला मला रोजगार नव्हता, बाहेर पडता येत नव्हतं, मोठा आजार होता, महामारी होती. पण कोरोना जवळ 5 वर्ष झाले तरी मोदींनी सांगितलं आहे, मी जोपर्यंत या देशाचा पंतप्रधान आहे, भाजपचा पंतप्रधान आहे, तोपर्यंत सगळ्या लोकांना, सामान्य लोक आहे, गरीब लोकांना रेशनवर धान्य मोफत मिळेल. खाण्यापिण्याची चिंता नाही आहे, जेवणाची चिंता नाही, पिण्याच्या पाण्याची नाही, राहण्याची नाही, गॅस मोफत आहे, भांडे त्या ठिकाणी तुम्हाला सगळे स्वयंपाकासाठी एवढे चांगले भांडे मिळाले, स्टीलचे भांडे मिळाले आहेत, कारागिरांना पेट्या भेटल्या आहेत, काम करायला जायला यायला डब्यापासून, मच्छरांपासून, बॅटरीपासून सगळ्याच गोष्टी या त्यांना आता मोफत मिळालेल्या आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने गरिबाची काळजी घेणारं सरकार हे केंद्रामध्ये मोदीजींच्या रूपाने आलेलं आहे, खाली देवेंद्रजींच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे. 100 योजना आहेत, मी तुम्हाला सांगू शकतो, पण मला वेळ कमी आहे. मला अजून आज 7 सभा आहेत, शेवटचा आता आजचा उद्याचा दिवस आहे, रॅल्या निघायच्या आहेत. मला फक्त संजय दादांनी सांगितलं की फक्त 20 मिनिट या, 21 मिनिट लागू देणार नाही. आणि 1.5 घंटा झाले रॅलीमध्ये फिरवताय मला इथे, काय बोलावं आता. खरं म्हणजे इथे माझी गरजच होती दादा, तुम्ही सगळे एकत्र झाल्यामुळे या ठिकाणी माझी गरज होती का? आता कुठलाही इथे वादविवाद नाही, भानगडी नाहीत, काही नाही. आणि मला वाटतं गावामध्ये असंच वातावरण असलं पाहिजे, विकास झाला पाहिजे गावाचा, गावातलं सगळं जीवनमान सुधारलं पाहिजे, गाव स्वच्छ झालं पाहिजे, गाव सुंदर झालं पाहिजे, गाव सुरक्षित झालं पाहिजे. आणि म्हणून मला अतिशय आनंद होतोय की आपण आता सगळे एकत्र झालेलो आहोत. आता कुठलीही काळजी करण्याची गरज या ठिकाणी नाही आहे. आपण जुने नवे सगळे एकत्रित मिळून, कुठले हेवेदावे ठेवू नका, सगळे आपण एकत्रित होऊन आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. तिकीट देताना मात्र यामुळे सरकत झाली, सगळं गावच आपलं झालं, त्याच्यामुळे आता तिकीट कोणाला द्या कोणाला सोडा, हा मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी झाला. आणि त्यामुळे काही अगदी तोलामोलाचे कार्यकर्ते होते, तर त्यामुळे मला असं वाटतं की अनेक जण आहेत, अनेक जण की मला वाटत होतं की यांना तिकीट द्यावंच लागेल, मी पहिल्यापासून ठरवलं होतं, पण आपण सगळे एकत्रित झालो, कार्यकर्त्यांची संख्या वाढली आणि त्यामुळे काही जण डावलले गेलेत. म्हणजे किटकुल भाऊ आलेत का इथे, दत्तू भाऊ आहेत. खरं म्हणजे खरं मेरिट असताना सुद्धा काही लोकांवर अन्याय झाला याची मला मान्यता आहे. आमचे दलित समाज बौद्धवाडमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना द्यायचं होतं, पप्पू गायकवाड आमचा अतिशय चांगला कार्यकर्ता होता, त्याचं तिकीट डावललं गेलं, भोलाचं तिकीट डावललं गेलं, आपला तुमच्या भागामध्ये तिकडे इंदरकर त्यांचं झालं, सतीचं झालं, विठ्ठल गरुड होते, मेरिटवर होते, गणेश आमचा जुना कार्यकर्ता, नगरसेवक हर्षल, हे सगळे तोलामोलाचे कार्यकर्ते, अतिशय तोलामोलाचे कार्यकर्ते आहेत की त्यांना तिकीट दिलंच पाहिजे होतं. पण असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी पुन्हा डावलले गेले. पण आता आपण एक संघ होऊन पुन्हा काम करूया. निश्चित कुठे ना कुठे तुमची वर्णी आम्ही लावू. पुढच्या वेळेला सुद्धा काय ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या ठिकाणी तुमच्याच नावाचा आपण त्या ठिकाणी विचार करूया. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्रित होऊन पूर्ण गाव एक व्हा, गावाचा विकास हाच एक ध्यास घ्या की आम्हाला गावाचा विकास करायचा आहे. समोरची मंडळी आहेत, तुम्हाला माहिती आहे कोण आहे काय, तर काही उपयोग आहे का? तिथे राहतच नाही. आता मी त्यांना विचारलं काय तर काही नाही म्हणे, आता म्हातारपणात टाइमपास. म्हटलं कशाला उभा राहता? म्हणे टाइमपास. म्हटलं टाइमपास, म्हटलं गावामध्ये उभं राहणं, गावाचं नेतृत्व करणं म्हणजे टाइमपास आहे का? म्हटलं आम्हाला टाइमपास करणं आहे. म्हटलं टाइमपास करा, मग आता काय सांगू. मी विनंती केली होती पाहुण्यांना, पण त्यांनी <laughs> पण मला वाटतं असं टाइमपास म्हणून हा उद्योग नाही आहे, हा धंदा नाही आहे किंवा ही निवडणूक नाही आहे. याच्यासाठी रात्रंदिवस 24 तास काम करावं लागेल. आपल्याकडे कार्यकर्त्यांची फळी आहे, अतिशय चांगली अशी फळी या ठिकाणी कार्यक्रमामध्ये. बोलाचंही चुकलं आणि आमचा प्रकाश शेट्टी आमचा पुतण्या बंडू तेही चुकलं या ठिकाणी, त्यांचंही चुकलं, कारण त्यालाही तिकीट द्यायचं होतं मला, पण काही जमतच नव्हतं गणित कुठूनही, त्यामुळे त्याचंही तिकीट त्या ठिकाणी आपल्याला डावल लावावं लागलं. मी निश्चित पुढे भविष्यामध्ये तरुण कार्यकर्ते आहेत आणि आता तरुण कार्यकर्त्यांनाच पुढे संधी द्यायची गोविंद शेठ, समजलं? <laughs> पहा बरं. <laughs> तर मग झालंच ते आता हे असं आहे. मी म्हटलं केवढं मोठं म्हणजे दाखवलं गोविंद शेठना आता. तर मला वाटतं काही हरकत नाही, काम करणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांची फळी आहे, निश्चित जे काम करतील त्यांना पुढच्या भविष्यकाळामध्ये आपण निश्चित चांगली संधी देऊया. जास्त वेळ आता माझ्याकडे नाही, मला पुढे जायचं आहे, पण मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण यावेळेला सगळ्यांचं डिपॉझिट जमा करा. मी तुम्हाला जामनेला शब्द देतो, मी सगळ्यांचं डिपॉझिट जप्त करणार आहे सगळ्यांचं. माझ्याकडे 10 जागा बिनविरोध झालेल्या आहेत, नगराध्यक्ष बिनविरोध झालेले आहेत, 10 सदस्य बिनविरोध झालेले आहेत, अजून 6-7 होणार होते, पण बाकीचे जे 2-2ची जोडी होती तो म्हणे मग हा माघार घेतला तर आम्ही हे काम करणार नाही, माझ्यावर फिरणार नाही, हा काहीच करणार नाही. म्हणून मग मी म्हटलं आता कोणाची माघार होणार नाही, सगळ्यांच्या माघार मी थांबवून टाकले. 6-7 वर्ष 17-18 माघार होणार होत्या, मी त्या केल्या नाहीत. आता सगळेजण काम करतायत. पण तुम्हाला पुन्हा सांगेल, जामनेरमध्ये एकाची डिपॉझिट वाचणारे 17 लोक राहिलेले आहेत, ते निवडणूक लढतायत. 17पैकी एकाची डिपॉझिट आम्ही ठेवणार नाही. सगळे हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळेचे सगळे भाजपचे त्या ठिकाणी निवडून येतील. कमळाच्या चिन्हावर आमचे मुस्लिम बांधव मागच्या वेळेला 7 होते, 8 होते, आता यावेळेला 7 आहेत. ते सर्वचे सर्व फक्त कमळाच्या चिन्हावर निवडून येतील. एवढा एक संघ आमचं गाव त्या ठिकाणी आहे. एवढा गावाचा विकास आपण करतोय आणि त्याच परीचा विकास किंबहुना त्यापेक्षा जास्त विकास आपल्याला आता पुढे शेंदुर्णीमध्ये करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करणार आहे की येत्या 2 तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून आपण आम्हाला या ठिकाणी विजयी करा. गोविंद शेठला नगराध्यक्ष करा. त्यांची सगळी टीम आहे 17 लोकांची, त्यांना नगरसेवक या ठिकाणी आपण सर्वांनी करावं, एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि पुढच्या अरे हा शाहरुखचं सिलेंडर पण आहे आपल्यामध्ये, एक सिलेंडर आहे. एक जागा आपली बिनविरोध झाली आणि एका जागेमध्ये आपलं सिलेंडर आहे. कोणता प्रभाग? 5 नंबरमध्ये. तिथे एक कमळ द्यायचं आहे का 2 कमळ द्यायचे? एक कमळ आणि एक सिलेंडर. जिथे हंडी दिसेल एका ठिकाणी तिथे आपल्याला सिलेंडरवर त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर कृपा करून ती 5मध्ये, वार्ड क्रमांक 5मध्ये तर आपली एकही जागा जाता कामा नये. एक सिलेंडरसहित सगळे 17 कमळाचे फुलं आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यावेत अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
बरोबर त्यांचं काम नाही.
आम्ही आपल्या जाहीरनाम्याद्वारे आपल्या समोर मांडणारच आहे. तरी आम्हा सेवाभावी निष्कलंक सर्व उमेदवारांना कमळाच्या फुलाच्या रंगाने बटन दाबून नगराध्यक्ष पदासाठी आपले सर्वांचे लाडके अग्रवाल गोविंद मुरलीधर आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड आपल्या स्वतःच्या मनाला विचारावे.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, तर्फे आपलं नमस्कार.
अरे हो.